जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक. आपण गेल्या एपिसोडमध्ये भारतीय राज्यघटनेचे भाग अठरावा पाहिला होता, कलम अठरावी पाहिली होती. तर आज आपण या आजच्या एपिसोडमध्ये, आजच्या भागामध्ये कलम एकोणीस पाहणार आहोत. तर कलम एकोणीस काय म्हणते, भाग एकोणीस काय म्हणतो? तर कलम एकोणीस ही मूलभूत स्वातंत्र्याविषयी आहे. याच्यामध्ये डॉक्टर साहेब आंबेडकरांनी सूक्ष्म मायक्रो अभ्यास करून भारतीय नागरिकांना जो मूलभूत अधिकार दिलेला आहे, जो स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, त्याच्याबद्दल ती कलम आहे. तर या कलमेमध्ये असं नमूद केलेलं आहे की भारत देशातील कोणताही नागरिक भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याला असेल, त्याच्यावर कोणतंच बंधन नसेल. अर्थात भारत देशातील कोणताही नागरिक कोणत्याही ठिकाणी आपले आचार विचार व्यक्त करू शकतो, आपले भाषण व्यक्त करू शकतो, त्याला तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असं या कलममध्ये नमूद केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतातील नागरिक शांततेने आणि शास्त्राशिवाय एकत्र येऊ शकतो आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकार मागण्यासाठी, हे सुद्धा या कलम एकोणीसमध्ये नमूद केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारत देशातील भारत देशातील नागरिक एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये मायग्रेट होऊ शकतो आणि मायग्रेट होऊन त्या ठिकाणी आपला व्यवसाय करू शकतो, हे सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या वैयक्तिक संघटना, संघ, सहकारी संस्था सुद्धा तुम्ही या कलम एकोणीसनुसार सुरू करू शकतात, म्हणजे तुम्हाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे असे ही कलम एकोणीस सांगते. तर आजच्या एपिसोड आपण एवढं पाहिलेलं आहे. जय संविधान, जय भारत.